अ, महापौर अ, पदासाठी अ, जे काही इथले एम I एमचे नेते आहेत, त्यांनी दावा केला की आम्ही आमचा महापौर या ठिकाणी होऊ शकतो.
एम I एमचा वगैरे महापौर कसा होणार? त्यांचे बा ते बत्तीस तेहतीस लोक आहेत, मेजॉरिटीला अठ्ठावन्न एकोणसाठ लागतात. भारतीय जनता पार्टीकडे क्लिअर मेजॉरिटी आहे. तर मला असं वाटत नाही की कोणाचा दुसऱ्यांचा महापौर होऊ शकतो आणि तसा प्रयत्नही कोणी करण्याची गरज नाही. जे लोकशाही मार्गाने झालेलं ते स्वीकारलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
मात्र भाजपला थांबवण्यासाठी सगळे वेगवेगळे प्रश- पक्ष एकत्र येऊन अ, महापौर करणार अशी चर्चा आहे, त्यात काही तथ्य आहे का? तुमचं काय त्यात होतं?
आमचा शिवसेनेचा अशा विषयाशी काहीही संबंध नाही, कारण संख्याच नाही तर उगाच होणार म्हणण्याला कोणताही अर्थ नाही. जे काही दिलेलं आहे, अं, लोकांनी ते स्वीकारलं पाहिजे. आपल्याकडे संख्या नाही हे मान्य केलं पाहिजे.
काल जे आहे ते भाजप शिवसेना युती, अतुल सावे थेटच बोलले, ते म्हणले की शिवसेनेने युती तोडली जिल्हा परिषद त्यांच्याशी.
दोघांनी तोडलेली आहे. उगाच वरच्यांच्या दबावामुळे त्यांनी इथं जागा वाटप केलेलं होतं, मनापासून नव्हतं. आणि ते क्षणात रात्री झालं आणि सकाळी तुटलं. तसंच महापालिकेला झालं होतं, रात्री त्यांचं सगळं झालेलं होतं, सकाळी तुटलं. फक्त आता काही ठिकाणी चिन्ह देऊ शकले नाही, कारण ग्रामीण भागात दूर दूर एबी फॉर्म द्यायचे होते, तिथं पोहोचणं तर वेळेवर शक्य नव्हतं. पण जिथं जिथं पोहोचणं शक्य त्यांनी एबी फॉर्म देऊन टाकले एकमेकाच्या विरोधात. त्याच्यामुळं युती हे नुसतं स्वतः त्यांचा नुसती भाषा आहे, बाकी युती तर नाहीच आहे.